नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती होती मित्रांनो भुसावळ ते कां कांद्याच्या अवकाल मित्रांनो एक्केचाळीस क्विंटलची तर किमान दर होता सोळाशे रुपये, कमाल दर होता दोन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता अठराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाश मित्रांनो चौदा हजार सातशे एकावन्न क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता बत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता एकवीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे मोशी येथे लोकल कांद्याच्या अवकाश मित्रांनो पाचशे एकाहत्तर क्विंटलची किमान दर होता बाराशे रुपये, कमाल दर होता दोन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता सोळाशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो दोड केडगाव येथे लोकल कांद्याच्या अवकाश मित्रांनो दोन हजार पाचशे पंच्याऐंशी क्विंटलची किमान दर होता बाराशे रुपये, कमाल दर होता छत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता अठ्ठावीसशे रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो सातारा येथे कांद्याच्या अवकाश मित्रांनो एकशे पंच्याण्णव क्विंटलची किमान दर होता पंचवीसशे रुपये, कमाल दर होता बत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता अठ्ठावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे चिंचवड येथे कांद्याच्या अवकाश मित्रांनो चार हजार सातशे पंधरा क्विंटलची किमान दर होता अकराशे रुपये, कमाल दर होता पस्तीसशे पन्नास रुपये व सर्वसाधारण होता पंचवीसशे दहा रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावं, जास्तीत जास्त लोकांपाशी शेअर करावं. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.